NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
आगामी पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना कमालीचा वेग आला आहे. जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे पारंपरिक वर्चस्व असताना त्या बालेकिल्ल्याला आव्हान देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र लढाव्यात असा आग्रह दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून वाढत आहे. त्यामुळे पुणे जिल्ह्यातील लढत दोन्ही राष्ट्रवादी विरुद्ध भाजप शिवसेना अशी होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीत शिवसेनेचे 13 तर भाजपचे 7 सदस्य निवडून आले होते. त्या काळातही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्राबल्य कायम होते. मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकांनंतर जिल्ह्यातील राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. काँग्रेसचे पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप आणि काँग्रेसचे भोरचे दुसरे माजी आमदार संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने पुरंदर भोर तालुक्यात भाजपची ताकद वाढली आहे. दौंडमध्ये भाजपचे आमदार राहुल कुल आधीपासूनच प्रभावी मानले जातात. दुसरीकडे पुरंदरमध्ये शिवसेनेचे आमदार विजय शिवतारे असून जुन्नरचे आमदार शरद सोनवणे हे अपक्ष म्हणून निवडून आले असले तरी त्यांनी शिवसेना एकनाथ शिंदे गटला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे जुन्नर, पुरंदर आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांमध्ये शिवसेनेचा पारंपरिक मतदार आजही मोठ्या प्रमाणात असल्याचं मानलं जात आहे. याच पार्श्वभूमीवर भाजप शिवसेना युतीच्या चर्चांना उधाण आले आहे. दरम्यान इंदापूरमध्ये भाजपातील हर्षवर्धन पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केल्याने त्या भागातील समीकरणे बदलली आहेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव ठाकरे गटचे आमदार निवडून आले असले तरी राष्ट्रवादीचे दिलीप यांचीही या मतदारसंघात मोठी ताकद आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात युतीबाबत अधिकृत घोषणा होते का याकडे संपूर्ण पुणे जिल्ह्याचं लक्ष लागले असून आगामी जिल्हा परिषद निवडणुकाही अत्यंत रंगतदार ठरणार हे निश्चित आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.